हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तर भावा बहिणींनो, रात्री मी लाईव्ह आली होती, तुम्ही तर बघितलं. चार दोन होत्या टरमाळ्या, ज्या दुश्मनी झालेल्या माझ्या घेण्या देण्याच्या त्या टरमाळ्यांसाठी. तर तुम्हाला एक म्हणजे सांगायचं भावा बहिणींनो मला की हो का, तुम्ही बघताय माझं पहिल्यापासून व्हिडिओ, मी कधी कुणाला अपशब्द वापरलं नव्हतं. आज सोमवार आहे, भोलेनाथाचं नाव घेऊन सांगती, माझी म्हणजे कुणा कुणाबरोबर माझी दुश्मनी नाही आणि कुणाला अपशब्द वापरायला मला आहे ना म्हणजे त्याचा आवड नाही. कुणाला अपशब्द वापरायसाठी मला त्याची म्हणजे हवस नाही की कुणाला मी अपशब्द वापरावं म्हणून. पण काय आहे ना, तुम्हाला सांगते, माझ्या चांगुलपणाचा लोकांनी म्हणजे काय काय लोकांनी भरपूर फायदा घेतला. असा फायदा घेतला की त्यांनी आपला जे चांगुलपणा असतो ना तोच आपल्याला भोवतो खरं म्हणलं तर. तर तुम्हाला सांगते, माझी खरंच मनापासून सांगते तुम्हाला की मी अपशब्द कधीच कुणाला वापरत नव्हती, पण मला लोकांनी मजबूर केलं, मजबूर, माझ्या चांगुलपणाचा फायदा घेऊन. त्याच्यामुळं मला मजबुरीनं ह्या लोकांना त्यांच्या भाषेत उत्तरं द्यावी लागते ती. तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, कमेंटमध्ये कमेंटमध्ये आणि त्याच्यात माझीच लोक त्यांना साथ द्यायला, म्हणजे आपलीच लोक ह्या असल्या फालतूक लोकांना साथ द्यायला. आता रात्री त्या कोल्हापुरी तडकीला मी नाही तिच्या म्हणजे तिच्या भाषेत मी तिला भरपूर अशा मी जी तिला योग्य आहेत ना असे शब्द वापरलेले आहेत, तिच्यासाठी योग्य आहेत असंच, तिला जी योग्य आहे तर तिच्यासाठी शब्द तीच वापरले तर मी. सुई कुठं गेली, पडली का काय काय, कारण की त्या लेवलचीच बाय आहे ती. ती कोल्हापुरी तडका अजून तुम्हाला सांगती, अं, सुई कुठं टाकली काय मग, ती वंदना जाधव, अजून निशा नाहेर, परत अजून तुम्हाला सांगते काय तिचं नाव, निशा नाहीर, परत अजून कृपा कुलकर्णी, ह्या बाया आहेत ना त्याच लेवलच्या आहेत, त्या थर्ड क्लास लेवलच्या. आणि ह्यांना किती जरी बोललं ना तरी ह्यांना फरक पण पडत नाही. काय घेण्याने देण्याच्या आहे ना त्रास देते त्या कुणाला पण, घेण्याना देण्याच्या काय कारण नसताना. मग मी पण माणूस आहे, माझ्याकडे पण एक सहन करण्याची क्षमता आहे. जोपर्यंत सहन होत आहे तोपर्यंत करते मी पण सहन. ज्या दिवशी सहन नाही होत त्या दिवशी मग आहेच की.
सहन नाही झाल्यावर काय होतं माणसाला माहित आहे ना, ती त्याचं डोकं ठिकाण्यावर राहत नाही. तसंच होतं मग माझं पण. मला सहन नाही झाल्या माझं डोकं ठिकाण्यावर राहत नाही भावा बहिणींनो. प्रयत्न करते मी जेवढं सहन होतंय तेवढं करण्याचा. तुम्हाला सांगते, आता रात्री लाईव्ह चालू झालतं कुणाचं, आमच्या भावाचं राजूचं, राजूचं लाईव्ह चालू झालतं. तर राजूच्या लाईव्हला ह्या बाया जाऊन तिथं मला वाईट वाईट कमेंट करायच्या करत होत्या, अवदसा काळी आमकी तमकी म्हणून. परत ती जान्हवी नावाची एक आहे पडीक पडली आली युट्यूबवर, पण युट्यूबवर काय कोणी हुंगाना झालंय त्याच्यामुळे ह्या पडीक काय करते त्या आपल्या युट्यूबवर चार दोन रुपये कमावणाऱ्या बायकांना त्रास देण्याचं काम करते ते पडीक पडीक बायका ज्यांना नवऱ्यांनी सोडून दिलेल्या आहेत त्यांच्या लायकीमुळं. त्यांची लायकी अशी आहे की हे आहे ना दुसऱ्याचे घर उद्ध्वस्त कराय बसलेल्या लायकी आहे त्यांची. ह्या काय करते त्या पडीक, आपल्या ह्यांना नाही तर काम धंदा राहिलं त्याच्यामुळं ते येत्यात आणि लोकांना त्रास देण्याचं काम करते ते पडीक. आणि त्याच्यात आपली माणसं त्यांना साथ द्यायला त्या पडिकांना. तर तुम्हाला सांगते आता रात्री ज्या वेळेस त्या लाईव्हला मला वाईट वाईट कमेंट टाकत होते का, आता मी म्हणलं माझं काय डोक्यात भावाच्या लाईव्हचं नोटिफिकेशन पडलं. आता नोटिफिकेशन पडल्यावर म्हणलं राजू म्हणजे राजू भाऊ लाईव्हला आलाय काय ना, म्हणजे मी आपली सहजवारी म्हणलं चला चालले आले ती दोघं लाईव्हला, म्हणलं मी गे आली तिथं लाईव्ह बघायला नोटिफिकेशन दिल्यावर. तर आता तुम्हाला सांगते माझ्या लाईव्हला माझ्याबद्दल ह्या चार दोन कुत्र्या घरात फूट पाडणार मी, ह्या आपल्या देत होत्या त्याला कमेंट किती काळी अवदसा आमक दिवस ह्यांना चांगला जात नाही. अगं दिवस मला माझं तोंड बघितल्यावर दिवस नाही चांगला जात, तर खाली वाकून बघून दिवस चांगला घालवायचा ना तुमचा, तुम्ही बघायचं तुमचं खालचं वाकून आणि दिवस चांगला घालवायचा. माझं तोंड बघावं म्हणून मी एक पत्र पाठवते का तुम्हाला? आणि मी काळी असू गोरी असू माझी मला आवडती, मी माझी मला भारी वाटते, मी माझ्या घरात माझ्या माणसांना आवडती. तुमचं काय आहे, तुम्ही देखणे आहेत ना, मग तुमचं देखणं दिवं लावा ना साऱ्या तुमच्या दारात. हा मी काळी असू द्या गोरी असू द्या. बरं आता ह्यांनी कमेंट केल्यावर आता भाव भाऊजाई तर माझे आहेत ना, हा भाव भाऊजाई तर माझे आहेत, ह्यांनी तरी म्हणावं की बाबा आमच्या बहिणीला का म्हणा अशी कमेंट करताय तुम्ही. हा ही त्यांच्या हाला हा मिळावत्यात, हा त्यांच्या हाला हा मिळावत्यात म्हणजे आ काय म्हणतात आपली सखी आपली वैरी आहेत म्हणायचं नाही तर काय. हा त्यांच्या हाला हा मिळवून. आणि तसं बी राहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, माग पिंकीच आता ते पिंकी पिंकीला पिंकीला उघडी नेऊन रस्त्यावर बसावली, पिंकीला उघडी नेऊन रस्त्यावर बसावली, अशी काय काय आ, कुत्र्या बायांची म्हणजे म्हणणं आहे, पिंकीला रस्त्याला नेऊन मी उघडी बसावलं. जिने तुम्हाला सांगितलंय का नाही मी तिला उघडी बसू रस्त्याला नेऊन बसावली, तिला म्हणा प्रूफ दी प्रूफ. प्रूफ शिवाय आजकाल प्रूफ लागत्या सगळ्या गोष्टीचं. त्या गोष्टीच कस काय तुम्ही प्रूफ मागत नाही ग तिला? आणि एवढी जलन तुमची माझ्यावर, अगं माझ्यापाशी देखून पण बी नाही एवढं एवढी तुमची जलन व्हायला. बाय जळती फक्त बायच्या सौंदर्यावर आणि बायच्या लेण्या नेसण्यावर, बरोबर का नाही भावा बहिणींनो? आता माझं सौंदर्य पण तसं नाही जळायसारखं, परत माझं लेणं नेसणं बी नाही जळायसारखं. एवढी जलन कशासाठी? कारण तर सांगा मला. तुम्ही जी एवढ्या दुश्मनपणा माझ्या बरोबर वागावता ती काय कारणाने? राहिली गोष्ट तर एखाद्या माणसाचं आपल्याला पटत नसलं तर त्या माणसापासून आपण चार हात लांब होतो. ह्या सदा नकाद्या तर माझ्या व्हिडिओवर पडी खायत्या पडलेल्या, मी व्हिडिओ टाकूस तर दम हायत. हा आता बरेच भाऊ बहीण म्हणतात मला, पूनमताई ह्या लोकांकडे लक्ष नको नका देत जाऊ, तुम्ही लक्ष नका देत जाऊ. आता लक्ष नाही दिल्यावर तर ह्या कुत्र्या जाणे आहेत ना मोकळ्या, म्हणजे ज्यादाच अशा टाना टाना उडाय चालू होते ते ना. हा ज्यादाच मग तर ह्यांना हीच राहत नाही. काय म्हणतात बिगर आळ्यातल्या जित्राबावानी गरीब गायन दावत उडून जात नाही, त्यातली गमत होती ह्यांची. मग आता ह्यांना बोलावं बी लागतंय. आणि ह्यांनी जी दिले ह्यांनी बोललेलं ती फुलं दुसऱ्यांनी दिलेलं ते शिव्या वय. चांगल्या कलियुगात वागताय ग बायांना तुम्ही. आणि पिंकीवर मी जळती अशा म्हणते त्या, पिंकीवर मी जळते. आता पिंकी पिंकीवर जळायला पिंकी म्हणजे काय आहे असं की मी पिंकीवर ज जळत बसू? माझ्या ह्यातून मला टाइम भेटा ना काय, माझ्यापाशी काय नाही की मी लोकांवर जळत बसू. देवाने मला भोलेनाथाने सगळं दिलेलं आहे, सगळं आहे मायापाशी. पिंकीवर जळायचं माझं काय कारण येतंय, काय येतंय सांगा बरं? का म्हण मी काहीतरी कारण असेल ना मी पिंकीवर जळण्याला. हा की पिंकीला पिंकी फुगलीच, पिंकीला अशी कमेंट केली का नाही काय काय चार बायकांनी. आता ती कशी आहे काय म्हणतात का नाही, त्यातली गंमत झाली, आपला बाबून लोकाचं कार्ट.
पिंकीला अशी जर बोलली ना माणसं, म्हणजे काय काय चार दोन भांडणं लावणारे असतात, ती अशी जर जाऊन पिंकीला म्हणले ना की तुझ्यावर आपलं पिंकीवर जळले, की पिंकीला वाटतंय खरंच की मी लईच ही आहे का काय तवा माझ्यावर जळती, की मग पिंकीला प्रोत्साहन चढलं की पिंकी लगेच त्यांना हसून मग बाता हाणणार, अशी गंमत घडती ना. तर सोशल मीडिया ही सोशल मीडिया चार दोन वाईट बोलणारे, चार चांगली बोलणारे बी असतात, ही मला माहिती आहे ना. पाच सहा वर्ष झालं सोशल मीडिया वापरते मी. आज आज म्हणजे आज सोशल मीडियाचं अकाउंट उघडलंय असं नाही ना. कुठला माणूस काय लेवलचा कुठला नाही, सगळा अनुभव घेतलेला आहे मी. हा पाच सहा वर्ष झालं, आज सगळी सोशल मीडियावर मी आणले ती ना. त्यांना सोशल मीडिया काय असते ही सुद्धा माहिती नव्हतं, मीच आणले ती सगळी. आणि ती माझ्याच काय म्हणते डोक्या उभा राहून मलाच शायनिंग दाखवते तुम्ही. म्हणजे मा माझ्या माझी जी बुराई करणारी लोक आहेत त्यांच्याच हाला हा मिळावते ती. आणि पिंकीनं राजाने ब्लॉक केल्यामुळे मी त्या रात्री त तडक्याचे ती तडक्यावाली बाई, कोल्हापुरी तडका, परत ती अजून ती जान्हवी, ह्या कमेंट टाकत होत्या, मी बघत होती चांगली. मी कमेंट स्वतः बी टाकल्या होत्या, पण माझ्या कमेंट काय कोणी वाचल्या नाही त्या, आणि वाचल्या नाही तर ना दुसऱ्याला बी दिसल्या नाही तर मग आता ब्लॉक केल्याशिवाय झालं काही सांगा बरं. मला एवढंच म्हणायचंय त्या राजाला आणि पिंकीला पण की तुम्ही अजून सुद्धा आहे ना, तुम्हाला समज नाही, नॉलेज नाही, कुठल्याच गोष्टीचं समज नाही, नॉलेज नाही की तुम्ही जी तुमच्या स्वतःच्या माणसांबद्दल जर एखादा बुराई करत असाल आणि त्यांच्या हाला हा मिळवून जर हसत असाल ना, तर तुम्ही खरंच माणसं नाहीत, खरंच माणसं नाही तर तुम्ही. आणि तुम्ही आपली म्हणायच्या पण लायकीचे नाही तर असं मी म्हणन, असं म्हणायला पण काय हरकत नाही. कारण की जे आपलं असतं ना ते असं आपल्या माणसाबद्दल असं वाईट ही करून घेणार नाही. आणि त्याच्या ह्याला काय म्हणतात, हाला हा मिळवून हसणार नाही. आता किती दिवस झालं आम्ही तुमचं नाव घेत नाही, म्हणजे आता मी त्यांचं नाव घेत नाही, ती माझी नाव घेत नाही तर हा व्हिडिओ बी नसते ते. एवढा माझं चॅनल मोठा असून मी रोजची रोज व्हिडिओ टाकून मी एवढ्या ह्याच्यात व्हिडिओ सुद्धा माझं नाही तर कमी, म्हणजे माझं कमी रेंजमध्येच व्हिडिओ पडतात आणि माझ्या मागं माझी कामं असतात. मी कुठं ह्या चार दोन बायकांसारखी मोकळी आहे? ह्या चार दोन बायका मोकळ्या आहेत तशी नाही ना मी मोकळी. ती कोल्हापुरी तडका, परत ती कृपा कुलकर्णी, वंदना जाधव, वनिता किचन, ह्या मोकळ्या बायका आल्या. परत ती तनुजा गायकर, ह्या म्हणजे कसं आहे मोकळ्या बाया आल्या. ह्यांना ना दाप ना दडापा आणि लय ना ह्याच्या संसार काय म्हणतात संस्कारिकचा आवा आणतात, पण ह्यांचा संस्कार तर ह्यांना कुठल्या अँगलने संस्कार आहे तर ही दिसून बी येत नाही. तर संस्कार असते तर अशा कमेंटमध्ये उत उतान्या पालत्या पडल्या असत्या का सांगा बरं? संस्कार कशाला म्हणतात ही शिका आधी, तुम्हाला ती शिकण्याची गरज आहे. संस्कार कशाला म्हणतात ती. आणि मग दुसऱ्याला ज्ञान वाटत बसा बसा ज्ञान वाटत संस्काराचं. आणि घरात आहे ना फुडण्या टाकायचं कमी करा. दुसऱ्याच्या घरात फुडण्या टाकत बसल्या तर आपल्या घरात आग लागल. असं नको व्हायला. दुसऱ्याचं घर उद्ध्वस्त करायच्या नादात स्वतःचं घर उद्ध्वस्त करून बसाल. येड्या फुकण्या हो तुम्ही, काय शियाण्या फुकण्या नाही तर शिकलेल्या तेवढ्या हुकलेल्या. शिकलेल्या असत्या जरा चार बुक चांगलं नीट ध्यान देऊन तर सगळं नॉलेज असतं. नावाला शिक्षण केलंय, मास्तरनी पास केले ते तुम्हाला काही येत नसताना, म्हणूनच नॉलेज कमी आहे जरा तुम्हाला. नॉलेज असतं तर एवढे आहे ना इथं सोशल मीडिया कुटाळ करत बसल्या नसत्या ह्याच त्याच, आणि घरात कुणाच्या बी वाद लावत बसल्या नसत्या, आणि बोलताना बी कुणाला दहा वेळा विचार केला असता. आता माझं झालं बोलायचं म्हणलं तर मी अडाणी बाई, मी कुठं काय बोलन ह्याचा नियम नाही लागणार. अडाणी माणूस, मी शिक्षण नाही ज्यादा घेतलं, तुमच्या इतकं शिक्षण नाही घेतलं मी, अनुभव नाही मला कुठं काय बोलायचं त्याचा. आता शिक्षणच नाही घेतलं मला म्हणल्यावर मला समज राहणारच नाही ना कुठं काय बोलायचं त्याची. त्याच्यामुळं माझ्या मला जर तुम्ही वाईट बोलता तर माझ्याकडं चार गोष्टी तुम्ही वाईट ऐकल्याशिवाय राहणार नाही त्या, ती तुम्हाला ऐकून घ्यावंच लागणार आहे तर माझ्या तोंडून गुलगुलीत. आणि गुलगुलीत तर शब्द कसं आहे माहित आहे ना, नाकातलं कानातलं सगळीकडलंच केस जळाय जोग गुलगुलीत माझं शब्द असते. तर आणि मी तुमच्यासारख्या बायकांना आता ही शब्द वापरणार, ज्या मला आहे ना घेण्या ना देण्याचा त्रास देतात ना त्या बायकांसाठी. मी मस्त मंत्र भावा बहिणींना स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, पण नाही, आता नाही बोलणार बरं का, आता नाही मी बोलणार कुणाला, आता नाही बोलणार, कंट्रोल करते मी स्वतःला. पण ह्या बायका मला आहेत ना मजबूर करतात, मजबूर. मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, मला बोलू द्या कुणी पण किती पण, मी नाही ह्यांना बोलणार. लय स्वतःला सावरण्याचा मी प्रयत्न केला. या ह्या बायकांचं ऐकून घ्यायचं फक्त, आपण काय ह्यांना बोलायचं नाही असं मी बऱ्याच वेळेस हे केलं. पण काय होतंय माहितीये का, ह्या बायका आहेत ना, ह्या बायका ह्यांची पातळी सोडायला लागल्यावर मला मजबूरच मजबुरीनच तुम्हाला सांगती, सारख्या त्रास द्यायला लागल्या ना. कुठवर एक एक माणूस आहे, त्या माणसाला जर सारखं सारखं जर एखादा माणूस टॉर्चर करत असेल तर ते कुठपर्यंत सहन करणार आहे? त्याला पण देवाने दिलेली शक्ती आहे सहन करण्याची, जिथपर्यंत होत आहे तिथपर्यंतच करणार ना तो. ज्या दिवशी होत नाही सहन त्या दिवशी तो त्याचा आवाज उचलणारच ना. आ का ह्या खपदाड्या माझ्या घरीदारी बाजार हाट महिन्याला पुरवतात आणि लयच आहे ना सारखं ह्यांना युट्यूबचं मी व्हिडिओ काढताना कोडं पडतंय ना, तर ह्या सदाफळ्यांनी आहे ना माझ्या घरी महिन्याला बाजार पुरवावा, माझी लेकरं बाळ सांभाळावा, माझा परपंच सांभाळावा ह्या सदाफळ्यांनी. त्या काय कोल्हापुरी तडका, कृपा कुलकर्णी, वनिता किचन, तनुजा गायकर, वनिता जाधव, ह्या अजून काय ज्या मला वाईट वाईट कमेंट टाकून त्रास देतात ना, ह्या सदाफळ्यांनी माझा परपंच चालवावा, माझ्या महिन्याला घरी बाजार आणून द्यावा, माझी लेकरं बाळ सांभाळावा, मग मी युट्यूबचा व्हिडिओ काढायचं बंद करीन. त्यांना वाटत असेल ना तर युट्यूबवाला त्यांनी नवरा केलाय तर तो कसं आहे माहितीये का, युट्यूब वाला तुम्ही नवरा जर केला असला ना तर तो तुम्हाला अधिकार युट्यूब नवऱ्याने दिलाय तुमच्या वाईट वाईट कमेंट टाकून लोकांना त्रास द्यायला. होय ग मन कावड्या हो, नवालच तुम्ही करताय आणि यूज साठी चाललं डॉलर साठी चाललं. अगं आम्ही कशासाठी बी करू, तुम्ही कशाला एवढा जीवाला त्रास करून घेता? हा युट्यूब डॉलर साठी करू दी, परत काय म्हणतात त्याला पैशासाठी करू दी, यूज साठी करू दी, तुमच्या जीवाला कशाला तुम्ही त्रास करून घ्यावा घेण्या ना देण्याचा? हा आणि बाय असून बाय जातीला कलंक आहे ते तुम्ही खरं म्हणलं तर. एक बाय आहे ना दुसऱ्या बाईला आहे ना एवढा त्रास देत्याला अशा, म्हणजे वाटलं नव्हतं पण ह्या हाय त्या बाया, ह्या चाबऱ्या मनकवड्या जाण्या सोडलेल्या लय जाय खुपड्या असत्या. शेजारच्या पाजारच्या बायांना तर उता आणला असेल ह्या सदाफळ्यांनी. ती काय म्हणते ती कोल्हापुरी तडका, परत ती वनिता किचन, कृपा कुलकर्णी, परत ती जान्हवी, वंदना जाधव ह्यांनी आहे ना शेजारच्या पाजारच्या बायांना उता आणून सोडला असं. ह्या सोशल मीडियावर इतक्या उताण्या पालत्या होत्यात, मग शेजारच्या पाजारच्या बायांचं बघून तर पार ह्यांचं लुगड्यातच राहत नसल. फाक्यांचं फाक्या फाकुळ्या फाक्या. आणि दुसऱ्याच्या घरात भांडणं लावायचं काम करते त्या. तुमच्या घराचा बघा काय इस्कूड होतो या. दुसऱ्याच्या घरात जर वादविवाद तुम्ही घेण्याना देण्याचा कारण नसताना लावत असाल तर नवऱ्याला बी माझ्या विरुद्ध भडकावायचा तिकडं जाऊन. वा ग वा फिकुळ्या. चला मग भावा बहिणींनो, बीट का काय ना माझ्या माग जरा काम आहे, पण ह्या बायांना उत्तर देणं गरजेचंच आहे हो मला, त्याच्यामुळं देती. माफ करा तुमच्या पूनम ताईला. ह्या गाडव्यांना उत्तर देण्यासाठी तुम तुम्हाला जर तुमच्या मनाला ठेस लागत असेल तर मी तुमच्याकडून मनापासून माफी मागते, पण ह्यांना ह्यांची लायकी मला दाखवावीच लागते. या घेण्यानं देण्याचा कोण त्रास काढणार आहे भावा बहिणींनो, तुम्ही सांगा. जर काय कारण नसताना जर तुम्हाला कोणी एखादा म्हणजे सारखं सारखं त्रास देत असेल माणूस तर कोण त्रास काढणार बरं घेण्यानं देण्याचं? हा, आपण बी माणसं आहे ती की अहो, आपल्याला बी मन आहे ती, भावना आहे त्या.